श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 6 मे रोजी आलेले आहे स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आणि या निमित्ताने बऱ्याच जणांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा आहे. आता ज्यांना गुरुचरित्र पारायण करणं शक्य आहे ते तर ते करणारच आहेत, परंतु काहींची इच्छा असून देखील त्यांना गुरुचरित्र पारायण करता येत नाही. काही कारणं असतात किंवा वेळ नसतो किंवा तुम्ही जॉब करत असाल किंवा तुमच्याकडे लहान मुलं असतील, इतरही काही अडचणी असतील की ज्याच्यामुळे तुम्हाला गुरुचरित्र पारायण करता येणं शक्य नसेल, तर तुम्हाला हा एक अतिशय चांगला पर्याय आहे की तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करू शकता. ते कसं करायचं, काय करायचं ही संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र हा जो ग्रंथ आहे याच्यामध्ये पूर्ण 7 अध्याय आहेत आणि हा जो ग्रंथ आहे तो वाचनासाठी सोपा आहे, त्यातल्या त्यात छोटा असल्यामुळे आपल्याला तो लवकर होतो. गुरुचरित्र ग्रंथ वाचणं किंवा गुरुचरित्र पारायण करणं ही अवघड गोष्ट नाही आहे, परंतु बऱ्याच वेळा वेळ जास्त लागल्यामुळे जर लहान मुलं असतील घरामध्ये किंवा मग तुम्ही नोकरी करत असाल तर अशा वेळी तुम्हाला थोडेसे कठीण जे आहे ते पारायण करायला जात असतं आणि काहींना नियम जे आहेत ते सुद्धा पाळले जात नाही. म्हणून तुम्ही जर गुरुचरित्र पारायण करत नसाल तर तुम्ही त्याऐवजी महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी संक्षिप्त गुरुचरित्र नक्कीच करू शकता, कारण मनातला भाव हा अत्यंत महत्त्वाचा असतो. मग तुम्ही ते गुरुचरित्राचं पारायण करा किंवा संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करा. तर आपल्याला संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करायचं आहे ते बघूया. संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण आपण 30 तारखेपासून तर 6 तारखेपर्यंत हा जो सप्ताह आहे यामध्ये रोज आपण एक पारायण अशा पद्धतीने हे 7 पारायण करू शकतो. त्याचबरोबर हे पारायण जे आहे संक्षिप्त गुरुचरित्राचे 11 पारायण करण्याला सुद्धा विशेष महत्त्व दिलं जातं. तर आपण 7 दिवसांमध्ये 11 पारायणसुद्धा करू शकतो. आता हे 7 दिवसांमध्ये 11 पारायण करायचे म्हणजे कसं करायचं, तर एका दिवसामध्ये तुम्ही 2 पारायणसुद्धा करू शकता, कारण हे वाचनासाठी आपल्याला पाऊण तास किंवा जास्तीत जास्त 1 तास लागेल. मग याच्यामुळे आपली सेवा जी आहे ती लवकर होते आणि त्याच्यामुळे आपण 2 पारायण एका दिवशी केले तरीसुद्धा चालतं. हे पारायण करत असताना आपण पहाटेपासून म्हणजे पहाटे 3 वाजल्यापासून तर संध्याकाळचे 4 वाजेपर्यंत कधीही हे पारायण करू शकतो. 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असल्या कारणाने त्या वेळेच्या दरम्यान आपल्याला हे पारायण करायचं नाही. बाकी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता बरेच जण म्हणतील की 4 वाजल्याच्या आतमध्ये आम्ही तर ऑफिसला जातो, त्याच्यामुळे नंतर आल्यानंतर, संध्याकाळी आल्यानंतर आम्हाला वेळ मिळतो, तर तेव्हा वाचलं तर चालेल का? तर हो, तुम्ही जर ऑफिसला जात असाल, तुमच्याकडे वेळ नसेल तर अशा वेळी तुम्ही संध्याकाळी आल्यानंतरसुद्धा हे पारायण करू शकता. पण फक्त करायचं काय आहे, ऑफिसवरून आल्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे, चांगले वस्त्र परिधान करायचे आहे, म्हणजे धुतलेले स्वच्छ असे वस्त्र परिधान करायचे आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला या पारायणाला बसायचं आहे. कारण पारायण करत असताना काही नियम जे आहेत ते सुद्धा आपण पाळणं तितकंच गरजेचं आहे. हे पारायण करत असताना आपल्याला विशेष अशी वेगळी अशी मांडणी करण्याची आवश्यकता आहे का? तर बघा, जागा असेल आणि तुमच्याकडे वेळ असेल, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही वेगळी अशी मांडणी करू शकता. तर ती मांडणी कशी करायची, महाराजांचा फोटो किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवायचा, एक कलश भरायचा ज्याच्यामध्ये आपण पाणी, त्याचबरोबर आंब्याची पानं आणि त्याच्यावरती नारळ अशा पद्धतीने आपण ठेवायचं. जर ते शक्य असेल तर. आपल्याला माहीत आहे की कलश कसा भरला जातो, तसा शक्य असेल तर तसा कलश भरा, नसेल शक्य तर एका बाजूला महाराजांच्या एका बाजूला तुम्ही जो नारळ असतो आपला, जो आपण पूजेसाठी नारळ वापरतो तर तो ठेवायचा फक्त. पुढे महाराजांच्या समोर एक दिवा प्रज्वलित करायचा. महाराजांच्या आवडत्या गोष्टी म्हणजे काय, तर त्यांना फुलं अर्पण करायची, धूपदीप दाखवायचं आणि सेवेला सुरुवात करायची. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे. जर तुम्हाला शक्य नसेल, पण आपण आपल्या देवघरामध्ये रोजचीच पूजा करतो, व्यवस्थित सर्व असतंच, तर मग अशा वेळी तुम्ही फक्त एक नारळ ठेवला आणि समोर बसून फक्त संक्षिप्त गुरुचरित्राचं पारायण केलं तरीही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. ज्यांना शक्य नसेल त्यांनी नाही केली तरी हरकत नाही. हे पारायण करत असताना ब्रह्मचर्य पाळायचं आहे आपल्याला, 7 दिवसांचं जे पारायण करतो त्याच्यामध्ये. त्याचबरोबर आपल्याला नॉनव्हेज वर्ज्य ठेवायचं आहे. घरातल्या कोणत्याही व्यक्तीने नॉनव्हेज खायचं नाही, घरामध्ये नॉनव्हेज आणायचं नाही आणि स्वतःने तर अजिबातच खायचं नाही. त्याच्यानंतर पुढचा जो नियम आहे म्हणजे तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही कांदा लसूण वर्ज्य ठेवू शकता. उपवास करण्याची आवश्यकता नाही या पारायणासाठी. तुम्ही एक वेळ फलाहार आणि एक वेळ आपलं साधं सात्विक जेवण असंही करू शकता किंवा 2 वेळचं सात्विक जेवण केलं तरीसुद्धा असा नियम नाही आहे की तुम्ही एक वेळ उपवास करा आणि एक वेळ सात्विक जेवण करा. तुम्ही दोन्ही वेळ जेवण करू शकता. त्याचबरोबर हे पारायण करत असताना मनामध्ये कोणत्याही प्रकारचे वाईट विचार येऊन देऊ नका, कुणाबद्दल वाईट चिंतू नका, कुणाचा मत्सर करू नका. या गोष्टी कटाक्षाने आपल्याला कोणतंही पारायण करत असाल तरीसुद्धा या गोष्टी पाळायच्या आहेत. त्याच्यानंतर महाराजांना सकाळ संध्याकाळ आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तुमच्या घरामध्ये जे काही स्वयंपाक बनतो तो दाखवू शकता किंवा अगदी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी पण हरकत नाही. त्याचबरोबर आपण बसताना एक आसन घ्यायचं आहे, त्या आसनावरतीच बसायचं आहे. ते आसन इकडे तिकडे म्हणजे ठेवून देऊ नका की आपल्यासाठीच ते स्पेशली आपण जोपर्यंत पारायण करत आहोत तोपर्यंत आपल्याला त्याच आसनावरती बसून पारायण करायचं आहे, हे लक्षात असू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जेव्हा तुम्ही बसाल तर एका बैठकीमध्येच पारायण करायचं आहे, जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे तुम्ही एकदा बसले की करू शकता. विशेषतः सकाळी जर तुम्ही 4-5च्या दरम्यान हे पारायण केलं तर ती वेळ अतिशय उत्तम मानली जाते. ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही जी काही सेवा करता ती अतिशय प्रभावी मानली जाते, अतिशय प्रभावी होते आणि तिच्यामध्ये आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं. त्याच्यामुळे शक्यतो जमत असेल तर पहाटेच्या वेळी केलं तर अतिशय उत्तम. हे पारायण करत असताना जेव्हा तुम्ही पारायण करता म्हणजे तुमचं वाचून होतं त्याच्यानंतर लगेचच महाराजांची आरती करायची आहे, महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. या गोष्टी ज्या आहेत त्या कटाक्षाने आपल्याला पाळायच्या आहे. मांसाहार घरामध्ये करायचा नाही, महाराजांच्या आवडती फुलं त्यांना अर्पण करायची आहे. असं अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे पारायण करू शकतो. ज्यांना शक्य असेल त्यांनी 11 पारायणं 7 दिवसांमध्ये करा, ज्यांना शक्य असेल त्यांनी 7 करा, ज्यांना शक्य असेल त्यांनी 5 केले तरी हरकत नाही. जर तुम्हाला 5च करायचे असतील तर तुम्ही 30 तारखेच्या नंतर म्हणजे 2 तारखेला जरी सुरुवात केली तरीसुद्धा तुमचे 5 पारायण होतील. ज्यांना 3 दिवसांमध्ये 11 पारायण करायचे असतील तर असे सुद्धा पारायण आपण करू शकतो. ही सेवा करायला खरं तर खूप कठीण नियम नाही आहेत, परंतु याचं जे फळ आहे ते तुम्हाला नक्कीच गुरुचरित्र पारायणा इतकंच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही संक्षिप्त गुरुचरित्र पारायण जे आहे ते सुद्धा करू शकता. I hope ही दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. माझा आवाज पहिल्यांदाच ऐकत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.